आमच्या बऱ्याच मैत्रिणींनी मला बसायचं आसन विचारलं होतं, ज्याला बसकरसुद्धा म्हणतात. त्याच्यासाठी मी दोन रंगाचे कापड वापरलेली आहेत. त्याच्यासाठी काय करायचं, तुम्ही सहा इंच बाय सहा इंचाचे एका रंगाच्या कापडाचे सोळा तुकडे घ्यायचे आणि सहा इंच बाय सहा इंचाचे दुसऱ्या कापडाचे आठच तुकडे घ्यायचे आहेत. ह्याच्यात आपण एक पद्धतीचं पॅटर्न बसवणार आहोत. तर हे असे आधी कापून घ्या. सहा इंच बाय सहा इंचाचे डार्क, तुम्ही एखादं प्लेन आणि प्रिंटेड घेतलं तरी चालेल, तुमच्या चॉईसवर आहे. असे एवढे तुकडे कापून घ्या. टोटल चोवीस तुकडे होतील, सोळा एका रंगाचे आणि आठ एका रंगाचे, सहा इंच बाय सहा इंचाचे. आता एका तुकड्यावरती दुसरा तुकडा म्हणजे सुलटवर सुलट अमोरासमोर घ्यायचं आणि चारीकडनं हे शिवून टाकायचं आहे. आणि हलू नये म्हणून मी इथे पिना लावलेल्या आहेत. बघा, सुलट कापडावरती सुलट कापड ठेवलेलं आहे. हे उलटा बाजू आणि ही पण उलटी बाजू आहे. आणि अशा पद्धतीने चारीकडनं शिवून घ्यायचं आहे, चारीकडनं. असे आपल्याला आठ तुकडे तयार करायचे आहेत. आता बघा, हे आपण चारीकडनं शिवून घेतलेलं आहे, कुठलीच जागा मोकळी ठेवलेली नाही. आणि या अपोजिट जी टोकं आहेत अमोरासमोरची, त्यांना असं आपण खुणेनी जोडून घेतलं आहे. आता ह्या रेषेवर बरोबर आपल्याला कट करायचं आहे. ह्या ज्या रेषा काढलेल्या आहेत त्याच्यावरती आपल्याला बरोबर डायगोनली कट करायचं असतं. तर आपण आता हे कापून घेऊया. हे बघा, हे दोन तुकडे झाले. आता परत आपल्याला इथेही कापायचं आहे. हे बघा, आता हे मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण डायगोनली कापून हे असे चार सुटे तुकडे झाले. आता हे उघडायचं आणि जी शिवणीचा भाग असतो तो गडद बाजूनी वळवायचा. नुसतं हे अशा पद्धतीने तुम्हाला असं दाबायचं आहे. गडद कापड जे तुमचं असेल त्या डायरेक्शनला नुसते हे शिवणीचं हे वळवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता बघा, हे जे छोटे छोटे ट्रायंगल्स हे बाहेर आलेले दिसत आहेत ना, आपण पट्टी वळवल्या कारणाने, तर तेवढे आपण हे त्रिकोण उडवून द्यायचे. आता हे पहा, साईडचे सगळे आपण हे त्रिकोण जे छोटे छोटे होते उडवले. हे जे तुकडे होते ना बारीक बारीक, हे सगळे काढले. आता ह्याला आपल्याला भिंगरीच्या शेपमध्ये अरेंज करायचं आहे. तर हे कसं अरेंज करायचं ते बघूया आपण. दुसरा तुकडा, हा तिसरा आणि हा चौथा. ही अशी एक भिंगरी तयार झाली. आता हे आधी असं उभं जोडून घ्यायचं. हे आधी दोघांना जोडा, ह्या दोघांना जोडा आणि मग नंतर हे उभं जोडून एक भिंगरी तयार करायची. अशा आपल्याला आठ भिंगऱ्या तयार करायच्या आहेत.
आता मागे तुम्हाला सांगितलं तसं हे आठ तुकडे आपण पॅटर्नचे तयार केलेत आणि आठ तुकडे प्लेन तुमच्याकडे राहिले असतील तर आता पाहिजे तसं तुम्ही अरेंज करून घ्या. अल्टरनेट एक पॅटर्नचा एक प्लेन, परत एक पॅटर्न एक प्लेन, असं पाहिजे तसं तुम्हाला हव्या तशा डिझाईनचं तुम्ही अरेंज करा आणि शिवायचं. शिवायची पद्धत काय, एक एक ओळ शिवत जायची आणि मग सगळ्या ओळी एकमेकांना जोडून घ्यायच्या. आता अशा पद्धतीने आपला हा तुकडा तयार झाला. आणि एक लक्षात ठेवा, आपण सहा बाय सहाचं तो पॅटर्न केलेला होता. जेव्हा कापता, जेव्हा पूर्ण तयार होतो तेव्हा तो साडेसहा इंच बाय साडेसहा इंचाचा होतो. सगळीकडनं नीट सारखं करून घ्यायचं त्याला. हे असं झालं की आता आपल्याला ह्या ह्याचं आसन तयार करायचं आहे, तर लेयर्स लावायला लागतील. तर त्याच्यासाठी काय करायचं, साडी असते त्याची दुहेरी घडी घ्यायची, साडी पातळ साडीची दुहेरी घडी घ्यायची आणि त्याच्यावरती हे अंथरायचं. हे अशा पद्धतीने आधी साडीची दुहेरी घडी घालून घ्यायची आणि त्याच्यावरती हे असं अंथरून घ्यायचं. हे असं झालं की एक लक्षात ठेवायचं, हे जे खालचं पॅकिंग आहे म्हणजे जे पण साडीचे तुकडे ते थोडंसं मोठ्या साईजचं पाहिजे. हे झालं की ह्याला सगळीकडनं सुईनी टाचून घ्यायचं. सुया म्हणजे टाचण्यांनी टाचून घ्यायचं, म्हणजे हे कापड हलायचं नाही. आता बघा, हे सगळीकडनं टाचून घेतलं आणि जास्तीचं कापड कापून थोडंसं बाहेर ठेवलेलं आहे. मूळ हे जे आपलं पॅटर्न आहे ह्याच्यापेक्षा थोडं बाहेर. आता काय करायचं, एक चार पाच shivane मारून ह्याला पक्कं करून घ्यायचं. हे पहिलं. बघा, आता हे सगळीकडनं आपण हे शिवून घेतलेलं आहे, म्हणजे त्याला थोडंसं पक्कं केलेलं आहे, म्हणजे हे कापड त्याला अटॅच झालं आहे. हे आता मी साडीच्या कापडाचे दोन लेयर्स लावलेले होते. तुम्हाला जर का साडीचे लेयर्स नसतील लावायचे तर एखादं ब्लाऊज पीस लावू शकता प्लेन ह्याच्यावर, म्हणजे मागच्या बाजूला प्लेन ब्लाऊज पीस फेंट कलरचं घ्या किंवा डार्क कलरचं घ्या. जर तुम्हाला दुपटं तयार करायचं असलं तर फेंट कलरचं घ्या, आसन करायचं असेल तर गडद खालच्या बाजूला घ्या. हे सगळं करून झालं की ह्या टाचण्या सगळ्या काढून घ्यायच्या. आणि मॅचिंगचं आपल्याला आता सगळीकडनं गोट फिरवायचा आहे, तर त्याच्यासाठी मी चार इंच रुंदीचे असे हे लांब लांब पट्टे काढलेले आहेत. तर हे पट्टे लावायची पद्धत दाखवते तुम्हाला. काय करायचं, इथून जवळपास एक इंच अंतर हे सोडून द्यायचं. एक इंच अंतर सोडून हा गोट लावायला सुरुवात करायची आहे तुम्हाला. इथून एक इंच सोडून इथे आणि मग पाव इंचावरती अशी शिवण मारून सरळ जोडायचं. इथपर्यंत सरळ तुम्ही जोडत आलात की इथे कट करायचं त्याला, कळलं? हे इथून असं इथपर्यंत जोडून कट करायचं. आणि ही बाजू झाली की लगेच त्याच्या समोरची बाजू अशीच करायची, म्हणजे अमोरासमोरचे दोन झाले की नंतर मग साईडचे दोन करायचे आहेत आपल्याला.
आता हे बघा, हे उलटवल्यानंतर मी इथे इथपर्यंत असं मोडलं, त्यामुळे फ्रंट साईडला चांगली दीड इंच रुंदीची पट्टी येते. तुम्हाला जर एवढी नसेल आवडत तर तुम्ही चार इंच रुंदीच्या ऐवजी तीन इंचाचं घेऊ शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही चारीकडनं असा गोट फिरवा. आता आधी इथे केला की लगेचच इथे करायचं आणि हे दोन करून झाले की नंतर मग उरलेल्या दोन बाजूला गोट फिरवून घ्यायचा. आता हे बघा, हे दोन्ही साईडनी आपण हा गोट लावलेला आहे. आता उरलेल्या दोन बाजूनी लावायचं. तर इथे बघा, आपण हे आधी थोडंसं फोल्ड करून घेतलेलं आहे. थोडंसं हे बघा, हा हे कापड जरा मोठं घ्यायचं, ह्याला इथे वळवायचं, फोल्ड करून इथे लगेच टाचणी लावून घ्यायची. आणि इथे सांगितल्याप्रमाणे पूर्वी तसंच एक इंचाची गॅप सोडून इथून आपल्याला अशी ही सरळ शिवण मारायची आहे. आणि सरळ शिवण मारल्यानंतर उलट्या बाजूनी असं वळवून शिवून घ्यायचं, म्हणजे चांगला रुंद गोठ लागतो आणि इथे मजबूत दिसतं आणि चांगलं दिसतं. आता हे बघा, हे सगळीकडनं चारीकडनं गोठ लागलेला आहे. आसन आपलं तयार आहे. आता आपल्याला मधनं फक्त अशा थोड्याशा वेव्ही म्हणजे असं लहर असल्यासारख्या shivane घालायच्या आणि याला आपण पक्कं करायचं. तर ते आता दाखवते तुम्हाला कसं शिवतात. काठ सोडून द्यायचा आणि कुठूनही इथून समजा मधनं मी सुरू केलं तर आता शिवण सुरू झाल्यानंतर हे असं असं हलवत जायचं. आता हे बघा, हे वीस इंच बाय वीस इंचाचं तयार आसन झालेलं आहे. ह्या सगळीकडनं असे वेव पॅटर्न केल्या कारणाने मागणं हे असं दिसतं. आणि असे मी अजून दोन तीन तयार केलेत, तुम्हाला थोडीशी आयडिया येईल. हे बघा, एक हे आसन ह्या पद्धतीचं ह्या पॅटर्नचं केलेलं आहे. ह्याच्यामध्ये हे जे कापड होतं मोठं घेतलं आणि ह्यालाच आतमध्ये वळवून त्याचेच काठ केलेले आहेत. हा थोडासा वेगळ्या प्रकाराने केलेला आहे. एक हे पॅटर्न झालं, एक हे झालं आणि एक हे तिसरं दाखवते तुम्हाला. हे हे ह्याच्यामध्ये सुद्धा अंगचं जे कापड होतं मागचं थोडं मोठं घेतलं, त्यालाच वळवून त्याचे काठ तयार केलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या साईजची आसनं म्हणा, दुपटी, काय तुम्हाला जे नाव द्यायचं आहे ते द्या आणि अशा पद्धतीने तयार करा, भेट देऊ शकता. जास्तीत जास्त लोक लोकांना तुम्ही व्हॉट्सॲपने पाठवा, सबस्क्राईब करा.